Hello everyone, welcome back to Super Mom Marathi. तर आत्ता सकाळी झाली आहे, आज आम्हाला जायचं आहे रात्री, आमची धावपळ चालू आहे. आणि मम्मीने माझ्यासाठी डिलिशियस ऑमलेट बनवलंय ब्रेकफास्टला, किती छान आणि सिझलिंग दिसतंय ते.
Okay, enjoy your omelette. Go there on dining table.
Shoe.
Shoo. Hello everyone, good morning all. आणि हो, करीनाने सांगितलं त्याप्रमाणे आज आम्ही जाणार आहोत. आज आहे सॅटरडे ना ग आज? हो, आज आहे सॅटरडे. मंडेपासून करीनाचं कॉलेज आहे. आणि हो, लास्ट व्हिडिओमध्ये मी चुकून I think एकोणतीस ऑगस्ट बोलले, तर एक ताई बोलले की तुला एकोणतीस जुलै म्हणायचं असेल तर हो, एकोणतीस जुलैपासून आहे करीनाचं कॉलेज सुरू. उद्याचा दिवस थोडं तिचं कपाट बिपाट सगळं व्यवस्थित सेट करू. मी किचनमधली जी भांडी वगैरे आहे ती सगळी क्लीन करेल, जे काही करेल तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात माझी झालेली आहे. पूजा वगैरे करून झाली आणि आता चा आता करते मी स्वयंपाक. एकदा स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते. करीना येणार होती त्यावेळेस मी गुलाबजामुनचं रेडीमिक्स आणून ठेवलं होतं. आवडतात प्रतीक करीनाला घरी बनवलेले गुलाबजामुन आवडतात. आणि ज्या वेळेस आम्ही नाशिकला राहायचो, आईवडिलांचं घर जवळ होतं आणि ते त्यांच्या इथे ना घरी कोणीतरी खोवा विकायला यायचे, तर मग ते नेहमी मला पण द्यायचे. तर मला खोव्याचे बनवलेले खूप आवडतात रेडीमिक्सपेक्षा. तुमच्यापैकी कुणाला खोव्याचे आवडतात किंवा रेडीमिक्सचे आवडतात तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर हो, ते रेडीमिक्स आणून ठेवलेलं आहे. तर मग मला आठवणच नव्हती. आज जेव्हा तिला म्हटलं की ते सर्व मॅगी, बिस्किट, डार्क फॅन्टसी जे पण काही उरलेले ते सगळं तू घेऊन जा, मग तेव्हा तिथेच मी ते पॅकेट ठेवलं. तर ती बोलली, मम्मा तू गुलाबजामुन तर बनवलेच नाही. मग म्हटलं चल आज आपल्याला रात्री पुष्कळ उशिरा गाडी आहे. ती म्हणत होती नको नको जाऊ दे, किंवा मग तिथे घे पॅकेट, तिथे गेल्यावर बनव. पण म्हटलं नाही नाही आज आहे वेळ, तर मग आज बनवून टाकू म्हणे. तर मग छोटंसं आहे काय ब एकशे ऐंशी ग्रॅमचं पॅकेट आहे रेडीमिक्सचं, एम टी आरचं. तर मग बनवून देते तिला गुलाबजामुन. तर चला आता गुलाबजामुन बनवून घेते. ते माझ्याकडे एम टी आरचे गुलाबजामुन रेडीमिक्स आहेत. इंडियाज नंबर वन म्हटलं आहे त्यांनी. तर नेट क्वांटिटी जी आहे ती वन एटी ग्राम आहे.
तर एक साधारण पाच मिनटं झाले असतील. हे शुगर सिरप जे आहे ते अशा पद्धतीने बॉईल झालेलं आहे. आता मी त्याला काय आपल्याला असं पाक वगैरे नसतो बनवायचा त्याचा, जस्ट ते असं बॉईल करायचं असतं पाच सात मिनटं. तर पाच सात मिनटं झाले. मी आता गॅस रूम टेम्परेचरचं एक कप मिल्क घेतलेलं आहे, पण ते एकदम नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं करून टाकायचं आहे. आणि एकदम हलका हाताने हा डो बनवायचा असतो, जसं पोळ्यांना आपण कडक पीठ भिजतोच तसं नाही बनवायचा. हलक्या हाताने हा मी डो बनवून घेतलेला आहे, भिजवून घेतला आहे. आता याला पाच मिनटं आपल्याला रेस्टला ठेवायचं आहे. झाकून ठेवून देते मी पाच मिनटासाठी. एकदम कमी क्वांटिटीत हे जे मिक्सचर आहे हे घेऊन छोटे छोटे त्याचे बॉल बनवायचे असतात, लाईक गोट्या कशा असतात तसे. परंतु माझा एक प्रॉब्लेम आहे, माझ्याकडून खूप छोटे असे नाही बनले जात आणि एकसारखे तर मुळातच बनत नाही आहे. पण मी थोडंसं ते मिक्सचर घेऊन असं आधी बोटाने एका हातात थोडंसं असं दाबून दाबून गोल गोल त्याचे गुलाबजाम सगळे बनवून घेणार आहे. तर हाताला मी तूप लावून घेतलं आहे दोन्ही हाताला. आणि हे बघा अशा पद्धतीने ह्या सगळ्या मिक्सचरचे मी आता गुलाबजाम बनवून घेणार आहे. तर छोटे छोटे बनवले असते तर चांगले चाळीस एक वगैरे बनवले असते, पण तुम्ही बघालच पुढे माझ्याकडून एकसारखे नाही झाले, काही लहान काही मोठे झाले.
हे गुलाबजामुन करून झाले आणि एकशे ऐंशी ग्राममध्ये हे तीस गुलाबजाम झाले. आणि माझ्याकडून एकसारखे नाही होत, काही थोडे छोटे काही थोडे मोठे झालेले आहे. तर आता मी तेलाखाली गॅस लावलेला आहे हे तळण्यासाठी. तेल जे आहे ते आपलं हलकं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये मी आता हे सोडते. तेल खूप जास्त गरम नको आहे, नाहीतर मग काय होईल, गुलाबजामुन बाहेरून लवकर ब्राऊन होतील आणि आतमध्ये ते तसेच राहतील. त्याच्यामुळे हलक्या तेलामध्येच आपल्याला हे टाकायचे आहे. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे मी टाकून घेते आता.
हे जे गुलाबजामुनचं रेडीमिक्स येतं ना वेगवेगळ्या ब्रँडचे, मी अनेकदा केलेले आहे आणि आपले कधी परफेक्ट होतात कधी होत नाही, तर ते एकदम नॉर्मल आहे. प्रत्येक वेळेस आपले एकदम परफेक्टच बनतील असं काही नाही. तर जसं की आजही मी एकसारखे न केल्यामुळे आता तरी ते ह्या साईजचे दिसत आहे, पण पाकात जाऊन त्यांची साईज अजूनच खूप मोठी होणार आहे. आणि मला हे गुलाबजाम स्वतःला तर खायला बिलकुल आवडत नाही, पण मग करीनाला आवडतात आणि तिला असे ब्राऊन डार्क जास्त ब्राऊन केलेले आवडतात, म्हणून तिला जसे आवडतात त्याच पद्धतीने मी ते फ्राय के करून घेतले, डार्क ब्राऊन फ्राय करून घेतले.
आणि पाक जो आहे तो मी पुन्हा थोडा गरम करून घेतला आहे. आता याच्यामध्ये हे तळलेले गुलाबजाम सोडते मी.
सेकंड बॅच ही देखील मी पाकमध्ये सोडत आहे. साधारण दोन तास मी कवर करून ठेवणार आहे. आता करून तर झालेले आहे, तुम्ही बघू शकता. दोन तास मी म्हणजे तो पाक जो आहे तो छान त्याच्यामध्ये मुरेल, त्यासाठी दोन तास असं कवर करून ठेवते. दोन तास नाही झाले अजून भिजवून, परंतु करीनाला खायची इच्छा होते तर बऱ्यापैकी पाक जो आहे तो सोक केला आहे मी लाटणं, कारण मी प-, दशम्या बनवते तर बराचसा पाक जो आहे तो गुलाबजामने सोक केला आहे आणि साईजमध्ये देखील ते खूप मोठे झाले. टेस्ट कशी येते आपण करीनाला विचार. इथे ह्या मी, अ, दशम्या बनवल्या आहे, गुळाच्या दशम्या, म्हणजे सा-, पोळी ही थोडी जास्त शेकली गेली, फोन आला होता मला. तर, अ, ह्या थंड झाल्या तरी पण प्रशांतजींना ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून गरम गरम दूध टाकून अशी दशमी खातात. गुळाच्या दशम्या लोणच्या बरोबर सुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. तर आम्ही जाणार आहोत म्हणून मी प्रशांतजींसाठी ह्या गुळाच्या दशम्या बनवते.
गुलाबजामुन बनवले पण खूप रागवलं.
रागवलंच पाहिजे ना.
खूप छान आहे. Thank you mamma, खूप खूप छान आहे.
Welcome. आवडले ना तुला? घेऊन जा हा मग सगळे, पप्पांना एक देऊ.
मैं तो अभी खा लूंगी. गाल भरून गेले गाईस घरात बसून मम्मी बरोबर. मम्मीने एवढं प्रेमाने खाऊ घातलं एवढे दिवस, गाल भरले माझे, मी जाड होऊन गेली. आता मला मम्मीची खूप आठवण येईल, पण ती तर माझ्याबरोबर येते. हाय फायदे.
ये मी पाच वाजता डिनर करून घेतलं होतं की आता मी डिनर नाही करणार बुवा, पण माझ्यासमोर करीना गुलाबजाम खात होती, मग मला नाही कंट्रोल झालं तर मी पण घेतलं. तर, अ, साईज सगळ्यांची सारखी नाही आली आहे, परंतु टेस्टी खूप झाले आणि मध्येपर्यंत छान शिजले. जेव्हाही आपली मुले शिक्षणाच्या निमित्त म्हणा किंवा कामाच्या निमित्त घराबाहेर असतात आणि ते जेव्हा घरी येतात तर प्रत्येक आईला असंच आ-, वाटतं की आवडीचे पदार्थ त्यांना बनवून खाऊ घालू. जसं की मी तुम्हाला सांगितलं आज मी आणि करीना जाणार आहे, तर तिच्या आवडीचे गुलाबजाम तर मी बनवलेच, परंतु तिला राजमा चावल देखील खूप आवडतात. तर मग मी इथे राजम्याची भाजी करते आणि, अ, मलाही स्वतःलाही आवडते, प्रशांतजी पण खातात आणि राजम्यामध्ये खूप सगळं प्रोटीन असतं, तर आपल्या हेल्थसाठी सुद्धा ते चांगलंच असतो. आता मी तुम्हाला सांगितलं की करीना कुकिंग करते, पण आपण जे एवढं परफेक्ट साय संगीत स्वयंपाक आपण ज्याला म्हणतो तेवढा नाही करत नाही का. आता कॉलेज गोईंग गर्ल म्हटल्यानंतर तिचं कॉलेज असतं, जिमला पण ती जात होती किंवा अदर ॲक्टिव्हिटीज पण असतात, तर मग जो काही वेळ मिळेल त्याच्यामध्ये कधी कधी पनीर भुर्जी, अंडा भुर्जी म्हणा, दाल चावल, कधी नुसते पराठेच केले, तर असं साय संगीत जेवण ज्याला म्हणतं ते बनवून खायला त्यांना तेवढा वेळ नसतो. तर म्हणून म्हटलं चला आजही आपण तिच्या आवडीचा स्वयंपाक करू, म्हणून मग मी आज राजमा चावल करायचे ठरवले.
तर राजमा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे होते. माझ्याकडे जे होते ते मी भिजवले, रात्रभर छान ते भिजवू दिले आणि करण्याआधी पण मी कुकरला लावून त्याच्या आठ नऊ शिट्ट्या करून घेतल्या, चांगले शिजवून घेतले. राजमा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. राजमा काय मी म्हणेल, प्रत्येक पदार्थ प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. जशा की एक ताई आहे, मी ताईच म्हणेन त्यांना, त्यांनी काल कमेंट केला होता की मॅडम मसाले भाताला टमाटे नाही टाकत. तर मग बरं, दोन तीन ताईंनी कमेंट केले, त्यांनी त्यांना रिप्लाय दिला की आम्ही टाकतो. आणि हो, ह्या त्याच ताई आहेत ज्यांचा मला प्रश्न असायचा, एवढा पैसा कुठून येतो, मायलेकींची मजा आहे, पैसाच पैसा. तर त्याच ताई होत्या त्या असं म्हणणाऱ्या की टमाटा नाही टाकत. तर टमाटा ही गोष्ट तर अशी आहे की ज्यांना आवडतं ते टाकतात. आता बऱ्याचदा मी सांगते की प्रशांतजींना काही कुठल्याच गोष्टीत टमाटा नाही आवडत तर मी नाही टाकत. पण आता त्यांनाही माहिती आहे मुलगी आव आली आहे तर मुलीच्या आवडीच्या वस्तूही बनवते, त्याच्यामुळे तेही ऑब्जेक्शन घेणार नाही. तर टमाटा असो किंवा इतर काही असो, शेंगदाण्याचं कूट असेल, कुठलंही काही असेल, तर मी जसं म्हटलं प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते, जो तो आपल्या आपल्या पद्धतीने स्वयंपाक करतो. ते आपल्यावर आहे की आपण बघताना काय घेतो, आपण ते ॲप्रिशिएट करतो की आपण त्याच्यामध्ये काहीतरी खोट काढतो. जसं घरामध्ये सुद्धा असं घडतं बघा, एखादी स्त्री खूप मन लावून स्वयंपाक करते आणि इथं घरातले काही लोकं असतात जे उगाचच खारट नसताना खारट म्हणतील, आळणी नसताना आळणी म्हणतील, खूप पातळच झाली, खूप घट्टच झाली. तर अशी काही लोकांना असती सवय. अशा लोकांचं आपण काही नाही करू शकत, त्यांना Ignore करणं हाच एक पर्याय असतो आपल्याकडे आणि तेच आपण करायचं.
आणि हा राईस बघा किती नीट आणि प्रॉपरली बासमती राईसचं जिरा राईस झाला आहे, खूप डिलिशियस दिसतोय. आणि याच्याबरोबर गरमागरम राजमा. आणि माझं आजचं डिनर आहे राजमा चावल. आणि मी थोडं रायता पण बनवून घेतला माझ्यासाठी.
आणि आता फायनली रात्रीचे अकरा वाजून पाच मिनटं झालेले आहे आणि घरातलं आवरत आवरत इतकं लेट होऊन जातं. स्वतःचं तर मी काही आवरतच नाही, प्रवासात काय आवरायचं. हां, करीना म्हणते मी खूप, आणि मी कोणती अमीर दिसते, मी गरीबच दिसते. तर चला आता अकरा वाजलेले आहेत आणि आमची बस साडे अकराला येणार आहे स्टॉपवर, संगीतम ट्रॅव्हल, जी की खूप छान होती. लास्ट लास्ट टाइम आम्ही तिच्यानेच आलो आणि तिच्यानेच जात आहोत. तर आता आम्ही निघत आहोत. हो ना करीना?
हो.
करीनाचं थोडं रडलं बिडलं गेलं. शर्ट ओला झाला का तुझा?
हा, रडण्याने नाही, पाण्याने होणार.
अरे अरे अरे, मला वाटलं एवढी रडली की शर्ट ओला झाला. मी आहे बरोबर, don't worry don't worry.
माझे पापा नाही ना पण.
हां पप्पा
पापा मेरी जान. थोडं लवकर निघालो असतो पापा.
साडे अकरा वाजले आणि आम्ही आमच्या स्टॉपवर आलेलो आहोत, पण आमची गाडी अजून आली नाही आहे. येईलच दहा पंधरा मिनटामध्ये, पाच दहा मिनटामध्ये येईल. ड्रायव्हरशी तसं बोलणं झालं. तेवढं बरं आहे की आपल्याला ड्रायव्हरचा नंबर वगैरे सगळं प्रोव्हाइड केलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला क्लिअर होऊन जातं की किती वेळात गाडी येईल काय. बिचारे प्रशांतजी एवढे थकलेले आहे, त्यांना आम्ही आणि करीना सांगत होतो की आम्ही उबर करून जातो, परंतु ऐकायला तयार नाही सर. नाही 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 मी येतो. आणि आता त्यांना एक तर लवकर झोपायची सवय, कारण बारा वाजून गेले आणि आता आली आमची गाडी. आता प्रशांत आता एवढं नवं खोरं छान बेडशीट आहे, तरी ही मुलगी मला सांगते की मम्मा आपलं टाक धर. आणि इथे या बॅगेमध्ये आहे का खायच्या वस्तू?
ती बघ तिकडे थोडं बेडशीट लाव मम्मी.
ते का लावतं इकडचा पण घे लावून. अर्धा तास, जास्त नाही, अर्धा तास थांबावं लागलं आम्हाला. बारा वाजून गेले, बारा पाच वगैरे झाले असतील आता. तर आम्ही गाडीमध्ये अशा पद्धतीने ॲज ऑलवेज नेहमी नेहमीप्रमाणे आमचं बेडशीट टाकलं, आमच्या बॅग्स वगैरे ठेवल्या. फक्त या गाडीमध्ये पाण्याच्या बॉटल देत असता म्हणून आम्ही पाणी कॅरी नाही केलं. बऱ्याच ए सी ट्रॅव्हलच्या गाड्यांमध्ये पाण्याच्या बॉटल देता. आणि आता नेमकी मला तहान लागली आणि त्यांच्याकडे बॉटल पण नाही.
माझा फोन
आता उद्या सकाळी आम्ही कितीला पोचणार आहे करीना?
आता बसच्या हिसाबने ना लेट झाली बस.
हां, माहीत नाही आता, इथूनच लेट झाली आहे, तर कधी पोहोचू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे
खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
हॅलो.